प्रेक्षकांनो, मालिका तर आता खूपच मोठ्या टर्निंग पॉईंटवरती आलेली आहे. मुळातच आता गायकवाड जे आता आउट ऑफ इंडिया गेलेले आहेत असं समजलेलं आहे, पण तेच गायकवाड अचानकपणे समोर आल्या कारणाने गायकवाड असे अचानकपणे समोर भूमी आकाशच्या मदतीला धावून तर आलेत, पण इतकंच नाही आहे तर गायकवाडांना माहिती देणारा दुसरा तिसरा कोण, तो आहे अथर्व. आता अथर्वला कसं समजलंय की रागिणी जिवंत आहे आणि त्यानंतर अथर्वचा जीव घेण्याचा रागिणीने प्रयत्न कसा केलाय आणि त्यानंतर बलदेव, मानसी, अथर्व एकत्र येत आता कसा पद्धतीने रागिणीचा डाव पर्दाफाश करत इकडे आता मदत केलेली आहे ती म्हणजे आकाश आणि भूमी या दोघांची. सविस्तर काय घडलंय? बलदेव आता परत आलेला आहे तो म्हणजे पोलीस स्टेशनवरून. पोलीस स्टेशनवरून परत आल्यावरती तो आता अथर्वला सांगतोय की भूमी आणि आकाश या दोघांनी इथे जे CCTV camera आहे ना, त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये या दोघांना पाहिलेलं आहे आणि याच कारणामुळे ते दोघंजणं अजिबात ऐकायलाच तयार नाही आहेत आणि आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, ह्या इथले CCTV कॅमेरे चेक करायला पाहिजे. त्या दोघांनी या आता याच्या खाली इथे जे झाड आहे ना, त्या झाडाच्या खाली त्या दोघांना पाहिलं. अथर्व म्हणतो, मला तर काही कळतच नाहीये की हे सगळेजण नाटक करतायत किंवा काय करतायत. यावरती बलदेव म्हणतो, नाही, यावेळेला ते कोणत्याही प्रकारचं नाटक करत नाहीयेत, क्षितिजाची शपथ घ्यायला ते तयार आहेत. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगतो, असं जर का असेल ना तर मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच वेळेला अथर्वला आठवतं की पौर्णिमा वहिनी कुणाशी तरी लपून छपून बोलत आहे. जर का आई जिवंत असेल तर बाकी कुणाला नाही, पण पौर्णिमा वहिनीला तर मात्र नक्कीच याच्याबद्दल काहीतरी माहिती असण्याची शक्यता आहे. कारण आता पौर्णिमा वहिनी नेहमी कुचूबुचू कुचूबुचू कुणाशी तरी बोलत असते आणि मग त्यामुळे तो आता पौर्णिमावरती लक्ष ठेवून आहे. ज्या वेळेला तो पौर्णिमावरती लक्ष आहे त्यावेळेला लगेचच आता इकडे पौर्णिमा फोन करते आणि ती सांगते, आई तुम्हाला जर का शक्य असेल तर तिथले CCTV कॅमेरे गायब करून टाका, कारण त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये तुम्ही अडकण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यावरती आता लगेचच ती म्हणायला लागते, काय बोलतेस, कोणते CCTV कॅमेरे? यावरती पौर्णिमा तिला आता डिटेलमध्ये सगळी बातमी देत आहे आणि नेमकं आता हे अथर्व ऐकतोय. अथर्व काहीतरी या दोघींचा मात्र आता डाऊट आलेला आहे आणि त्यानंतर तो विचार करतोय, नाही मी हिचा पाठलागच करतो. असं म्हटल्यावरती आता ज्या वेळेला पौर्णिमा रागिणीने भेटायला बोलवलेलं आहे तेव्हा आता रागिणीला भेटायला पौर्णिमा गेले आणि त्यानंतर मग आता रागिणीला भेटायला ज्या वेळेला ती गेलेली आहे तेव्हा रागिणी म्हणते, हे बघ पौर्णिमा, काहीही झालं ना तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये दटून राहा आणि मुळातच तू अथर्वच्या मनामध्ये विष पेरत राहा. काही झालं तरी अथर्वच्या मनामध्ये विष पेरत, आता तो एकमेव आपला वारस आहे किंवा तो एकमेव आपला आता माणूस आहे जो आपल्याला मदत करू शकतो. त्यावरती पौर्णिमा सांगते, तुम्ही चिंता करू नका, मी अथर्वला असं काही हे केलंय ना की तुम्ही विचार पण करू शकत नाही, तो आता कुणाच्याही विरोधात जाईल. असं म्हणत असताना प्रेक्षकांनो, अथर्वने तिचा पाठलाग करत आता स्वतःच्या आईला जिवंत पाहिलेलं आहे. अथर्व घरी आल्यावरती तो सांगतो, दादा तू सगळं जे काही बोललास ना ते खरं आहे आणि या सगळ्यामध्ये पौर्णिमा वहिनी सुद्धा आता सामील आहे. पौर्णिमा वहिनीने या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना त्याचा मी विचार पण करू शकत नाहीये. तू एक काम कर, गायकवाड इन्स्पेक्टरची आपल्यासाठी मदत घे. जर गायकवाड इन्स्पेक्टर आपली मदत करू शकत असतील तर. यावरती आता इकडे तो सांगतोय, हे बघ मी गायकवाडांची मदत तर घेतली, म्हणजे त्यांना फोन तर केला होता, मी गायकवाडांना फोन केला होता, पण खरं सांगू तर आता गायकवाड या सगळ्यामध्ये आउट ऑफ स्टेशन आहेत. यावरती तो म्हणतो, नाही काही झालं ना तरीसुद्धा यांचं भांडं फोडलं पाहिजे, मी स्वतः त्या दोघींना बोलताना पाहिलंय. एक काम कर दादा, तू तू ना ताबडतोब पौर्णिमा वहिनीला पोलिसांच्या ताब्यात दे. यावरती तो सांगतो, नाही करू शकत, कारण मुळातच आता इकडे अपूर्वा आहे ना ही आता पूर्णपणे टोटली यांच्या विरोधात आहे आणि त्याच कारणासाठी आता थोडं आपल्याला जपून राहिलं पाहिजे. आता नेमकी पौर्णिमा त्याच्याशी बोलण्यासाठी आलेली आहे आणि आता त्याचा बांध फुटलेला आहे, तो आता चांगला चिडलाय आणि आता पौर्णिमा त्याला सांगते, हे बघ अथर्व, या लोकांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नको. आई जर का जिवंत असती तर आता तुला तिने येऊन भेटली नसती का? आता या जगामध्ये तूच तिचा एकमेव वारस आहेस ना, मग जर का त्या जिवंत असत्या तर कदाचित आपल्याला येऊन आता भेटल्या नसत्या का? तूच सांग बरं, असं म्हण. त्यावरती तो चिडतो आणि खबरदार खबरदार खोटी खोटी सिंपती मला देण्याचा प्रयत्न केलास तर मी सगळं सगळं आता तुझं चकवा ऐकलेला आहे. तू जे काही करत होतीस ते आता सगळं सगळं मला माहिती आहे. खबरदार खबरदार, तूच तर तिची खबरी आहेस ना, हे असं म्हणत त्यांनी आता खूपच मोठा गहजब केलाय आणि त्यानंतर ती घाबरले, पळत सुटले, फोन केलाय आणि हॅलो आई, खूप मोठा इकडे प्रॉब्लेम झालाय. यावरती रागिणी म्हणते, झालंय तरी काय? त्यावरती लगेचच पौर्णिमा सांगायला लागते, खूपच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे का, अथर्वला सगळं समजलंय. यावरती रागिणी अधिकच चिडते आणि अथर्वला समजायला गेलं कसं असं तिला विचारते. त्यावरती ती सांगते, अहो त्यांनी तुमचा पाठलाग बहुतेक केलेला दिसतोय आणि पाठलाग करत जे काही आहे ते त्याला कळलंय. यावरती ती म्हणते, नाही, त्याने कुणाला सांगितलंय? यावरती ती म्हणते, नाही सांगितले तर नाही आहे, पण काय फरक पडतो? यावरती लगेचच रागिणी सांगायला लागते, नाही ना सांगितलं मग फरक पडतो, फरक पडतो. कसं आहे ना, त्याला संपवून टाकेन मी. पौर्णिमा म्हणते, अहो असं काय करताय, तुमचा मुलगा आहे ना तो. यावरती ती म्हणते, काही हरकत नाहीये, माझ्याबद्दल जो कोणी सत्य जाणून घेईल त्याला या जगामध्ये आता इकडे जगण्याचा बिलकुल अधिकार नाहीये. आता मात्र प्रेक्षकांनो, पौर्णिमा इतकी हादरलेली आहे की तिला तर काहीच कळत नाहीये. आपण पण यांच्याबद्दलचं सत्य जाणून आहोत आणि उद्या आपल्याला सुद्धा आता मारायला ही बाई कमी करणार नाहीये.
हे आता तिच्या लक्षात आल्यावरती तिला तर खूपच मोठा धक्काच बसलाय. आणि काय बोलताय तुम्ही? ती सांगते, काहीच काळजी करू नकोस, तू आता बघ त्याची आता मी विल्हेवाटच कशी लावते ते. असं म्हणत प्रेक्षकांनो तिने आता खूपच मोठा गहजब केलाय आणि फायनली ती आता मारायला निघालेली आहे ती म्हणजे अथर्वला. काय आई आहे, आधी एका मुलाला तर मारून झालेलं आहे, पण आता दुसऱ्या मुलाला पण पौर्णिमा आणि आता ती इकडे अथर्वला वाचवण्याचा विचार करते. पौर्णिमा लगेचच आता इकडे अथर्वला वाचवण्यासाठी रागिणीचा पाठलाग करायला लागलेली आहे. ज्या वेळेला ती आता रागिणीचा पाठलाग करते आणि त्याच वेळेला लगेचच रागिणी पौर्णिमाला इशारा करत ती आता अथर्वला मारतीये, पण अथर्वला मारण्याच्या ऐवजी पौर्णिमा अथर्वला वाचवते आणि साईडला. आणि आता अथर्व तिच्यावरती चिडतो, तू मला मारण्याचा प्लॅन केलास. ती सांगते, नाही, तुझ्या आईने मी तुला वाचवलंय, कारण जर का ती जिवंत आहे हे तुला समजल्यावरती ती तुला मारू शकते. मग आता माझं तर काही बोलता येणारच नाहीये, मी तर या ट्रॅपमध्ये अशी काही अडकलेली आहे ना की आता ती उद्या मला पण मारेल. यावरती अथर्व म्हणतो, एक काम करूया, मी आत्ताच्या आत्ता गायकवाडांना भेटायला चाललोय, त्यांना मी कॉल केला होता आणि गायकवाड सर आता इकडे येत आहेत. यावरती ती म्हणते, चल मी स्वतः येऊन सांगेन की आई जिवंत आहेत म्हणून. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता चल. असं म्हणत हे दोघं जण प्रेक्षकांनो आता इकडे गायकवाडांना भेटायला निघालेले आहेत, जेणेकरून आता सगळं सत्य त्यांना सांगता येईल. त्याच अथर्व तिकडे येतो आणि गायकवाड सरांना सांगतोय, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, माझ्या पौर्णिमा वहिनीला सगळं माहिती आहे, मुळातच ती तिच्या साथीला होती आणि म्हणूनच हे सगळं घडलेलं होतं. फायनली आता इकडे तिचे डोळे उघडलेत आणि तिने आता माझी साथ द्यायचं ठरवले. गायकवाडांना तो व्हिडिओ दाखवल्यावरती आकाशभूमीकडे ते आलेले आहेत. पौर्णिमाने गपचूपपणे तिचा आता व्हिडिओ बनवून घेतलाय, जेणेकरून त्या व्हिडिओमध्ये आता इकडे रागिणी जिवंत आहे हे सत्य समजेल. मग आता रागिणीला पकडण्यासाठी मोठा ट्रॅप रचण्यात आलाय आणि पौर्णिमा रागिणीला सांगते, आई आता आपल्याला काही भीती नाहीये, अथर्वचं तोंड कायमचं बंद झालंय, अथर्व आपल्या बाजूने झालाय. यावरती ती म्हणते, पण कसं काय, अथर्व आपल्या बाजूने का बरं झालाय, काय त्याचं हे आहे? यावरती आता पौर्णिमा सांगायला लागते, मी त्याला सांगितलंय की ही जी काही प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टीचे हिस्से होतील, मग आता त्या हिस्स्यामध्ये तुझासुद्धा हिस्सा असेल. यावरती ती सांगते, खरं बोलतेस ना तू? यावरती ती म्हणते, 100% मी तुम्हाला जे काही सांगते ते खरं आहे, काहीच काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा आता इकडे आपल्या बाजूने अथर्व आहे. असं म्हणत प्रेक्षकांनो मग आता लगेचच इकडे ती सांगते की मग आता पुढे काय करायचं. यावरती ती सांगते, सगळ्यात महत्त्वाचं अपूर्वाच्या नावावरती असलेली प्रॉपर्टी आहे ना, ती अपूर्वाच्या नावावरची प्रॉपर्टी आपल्या नावावर घ्यायची. यावर रागिणी चिडते, अपूर्वाच्या नावावर कशी प्रॉपर्टी झाली? यावरती ती सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, अपूर्वाने बलदेवच्या नावावरती केलेली प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेतलेली आहे. मग रागिणीचा पारा चढतोय, ह्या अपूर्वाला तर आता मी सोडणारच नाहीये. आणि याच कारणासाठी ती प्रेक्षकांनो बाहेर पडलेली आहे आणि इथेच आता खऱ्या रागिणी बाहेर पडले आणि हा बाहेर पडण्याचा मार्ग तिच्यासाठी आता खूपच धोकादायक ठरलेला आहे.
ज्या वेळेला रागिणी बाहेर पडलेली आहे, पोलिसांनी झडप घालून तिला आता पकडलेली आहे. पोलिसांनी झडप घालताच रागिणी आता इकडे पौर्णिमाकडे पाहते आणि पौर्णिमा सांगते, जर का तुम्ही आता तुमच्या मुलाला मारू शकता, अभिजितला तर मारलं, अथर्वला मारू शकता, तर मला का नाही मारू शकणार? म्हणूनच आणि म्हणूनच मी या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकवलंय. फायनली रागिणी तर पकडली गेलेली आहे आणि त्यानंतर मग आता खऱ्या अर्थाने भूमी आकाशचे चांगले दिवस सुरू होणार आहेत.